वयाच्या पन्नाशी नंतर एक स्किल प्रत्येकाने आत्मसात करायला शिकलं पाहिजे, ते म्हणजे इमोशनल इंडिपेंडन्स. म्हणजेच भावनिकदृष्ट्या समोरच्यावर अवलंबून राहणं हळूहळू सोडलं पाहिजे. मला प्रेम द्यावं, केअर घ्यावी, पण मला कुणी प्रेम द्या तर मी खुश, मला कुणी काही बोलाल तर मी रडणार, मला कुणी अपमानास्पद बोलाल तर मी ताबा सोडून रागात बोलणार, मला कुणी टाळलं की मी एकटा फील करणार. आपल्या खुश राहण्याचा आणि इतरांनी काही वागण्याचा अर्थाअर्थी काहीही संबंध नसतो, तो आपण लावतो. बेसिकली जग इकडचे तिकडे हो, मी मेंटली स्टेबल राहणार, आनंदी राहणार, स्वतःला मॅनेज करत राहणार, हा एक निश्चय असतो, तो करायला शिकलं पाहिजे. याने काय होईल? लोकांमध्ये लक्ष लावून बसणं कमी होतं, गॉसिपपासून आपण लांब राहतो, आपल्याला खुश करण्यासाठी चुकीची कंपनी निवडण्यापासून आपण वाचतो. कुणी कसंही वागलं तरी आपली मानसिक स्थिती ठीक राहते. मन ठीक आणि शांत राहिल्याने तब्येत पण ठीक राहते. आपण स्वच्छ चष्म्याने सगळ्यांकडे पाहू शकतो, कारण मला कुणाकडून काही नकोय हे आपण मनातून ठरवतो. यामुळे लबाड नाती आपोआप दूर राहतात. स्वार्थ नसताना जुळलेली नातीच खरी टिकतात. कुणी कसंही वागो, ती जबाबदारी त्यांची असते, त्यापायी आपण स्वतःला त्रास करून घेणं थांबवतो. मनाची स्थिरता वाढल्याने आपण जास्त ॲक्टिव्ह आणि क्रिएटिव्ह होतो, आनंदी राहून काम करतो. एकटे आलो एकटेच जाणार आहोत या अंतिम सत्याला आपलंसं करण्यासाठी आपण एक पाऊल पुढे जातो. कुठेतरी आपण आणि दुसरे यात जी सीमा असते ती जाणून घ्यावीच लागते. या वयात ही डिटॅचमेंट जमू शकते, कारण संसार निम्मा झालेला असतो. मोस्टली मुलं मोठी असतात, त्यांना आपापलं एक आयुष्य असतं. त्या दृष्टीने आपण त्यांच्यात लक्ष कमी करावे. सगळ्यात महत्त्वाचं, या वयाला आपली सेकंड इनिंग समजून काही चांगलं करण्यात मन रमवावं. यासाठी इमोशनली इंडिपेंडेंट असणं हे फायद्याचं ठरतं. देवाघरी जाण्याआधी मन साफ करत जावं. ती प्रोसेस या वयात सुरू करावी. आपण स्वतःला माफ करावं, इतरांना करावं आणि स्वतःला उत्तम कामामध्ये गुंतवून घ्यावं. याचा फायदा हा की चाळीसपर्यंत भावनांमुळे आपल्याकडून झालेल्या चुका किमान त्यानंतर आपण करणार नाही आणि एक स्टेबल, शांत आणि समाधानी लाईफ जगण्यात एक पाऊल पुढे जाईल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, Nanda's Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.